माळ्या ए माळ्या बोचर माळ्या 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 बोचर माळ्या.
शौर्य माझं त्याच्या प्रयत्नावर आहे बघा, पण ते निघणार नाही एवढ्या सहजासहजी. त्याच्या इथे शिरा, कोणाचा शिरा आहे ह्याचा.
अरे बोचू मागे त्याला काढू आहे
कोणाला बाहेर काढता?
शौर्याला
कशाला कंटाळले तुम्ही?
कसं कर. नाही नाही कंटाळलं नाही, तो सरकतोय खाली खाली.
मग पाठी घ्या ना त्याला.
पाठी घेतलं बाईक हो, पण परत तो पुढे चाललाय.
तुमच्या हातात असताना असा कसा पुढे जाऊ शकतो तो?
माझ्या हातातच करतोय ना तसं असं आहे.
हा हा, व्हेरी बॅड.
बेखौफ उसका बाप ही बनाता है. बीवी उसका.
और बच्चा बाप को ही सिखाता है. पूर्ण खाली गेला हा तर. शौर्य वरे, शौर्य शौर्य पडशील नाही दादा, लवकर वरे. जरा बसायचं तर नीट बसायचं ना भाई. हा कसा लागेल ते. आमची झाडं बघा आमची. आणि ही पण एक तुळस आहे. आणि ते मिरचीचं झाड आहे, कोथिंबीर. हे बघा वातावरण एकदम सुंदर वातावरण. बघा पळणार, पाठीत जाऊन लपला हा तर. पोपट गेला आणि पळाला नाही, हात जाईल त्याचा. किती विचित्र पद्धतीने बघतोय त्याला.
गोलू, गोलू पापा, गोलू पापा कुठे? हे पोरग एवढं अब्बोल काय, काहीच बोलत नाही हा. फक्त आता ह्याच्या हातातून घेतलं की हा बोलेल. ते पण दे मला, हे पण दे. शोध कुठे गेलं? हे बघ इथे, हे बघ, हे बघ, पण मी नाही देणार तुला. असा आवाज निघतो. हे घे. त्या मशीनमधून कसला आवाज येतो माहिती आहे? वायर जळाल्यासारखा.
कारण ते पंखा घासतोय म्हणून.
मग नका ना हे करू. हे घे, हे घे, हे घे. नको आहे, पाहिजे. काय पडलंय ते द्या ना उचलून त्याला. देत पण नाही गोलूचा पप्पा. हे घे गोलू. आणि त्या ह्याच्यामध्ये दोन ग्लास चाय आहे. तिसऱ्या ग्लासात चाय का नाही सांगा?
त्यांचे गोलू पाणी पिणार.
कारण गोलूसाठी आत्ता चाय नाही देऊ शकत. काही दिवसांनी गोलू पण चाय पिल.
हम्म, नाही बाबा.
तर बोली काढा मला.
तिथपर्यंत चालत होतं ना.
उशीर होता नाही.
नाही नाही, पडेल तिकडे.
शौर्य,
धबाक.
बाप रे, शौर्य
वाव वाव, हे बघ.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
नाही, no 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 no, yes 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 yes
हा, ये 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 चल.
ब्लँकेट करा, ब्लँकेट.
yes yes, no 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 no.
हा
आला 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 आला.
ये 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 ये.
त्याचा एक बॉल पडला. आता बस, आता बस.
आ, ये. हा, उभं राहा, उभं राहा.
रांगत येणार आता तो.
आ एवढ्या वर गेला होता ना मग.
नाही.
अरे वा, शौर्य चालला चालला.
ये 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 ये, थांब गं, थांब.
मला सुटावं लागलं आता त्याला. ये ये मला. अरे बापरे.
येते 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 येते.
हा या.
ये ये, ते बॉल पडतात बसतोय.
ये पकड शौर्य.
झाला आता.
कचरा भेटला त्याला.
पकड पकड पकड.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
Happy birthday मी काय बनवलं व्हिडिओ? Happy birthday to you.
अरे बापरे, तिकडे रे.
चाल मम्मीला, थांब ना, चाल ना, सोड त्याला, सोड.
अरे बापरे.
मला वाटतं जरा आवाज सांगायचा तर कॉपीराईट आहे.
मोठं कर. हम्म.
वाव. ए सोडा त्याला, सोडा.
Happy birthday. ह्याच्यासोबत पण खेळत बसला.
लाव आधी. बस ठीक आहे.
बस झालं झालं.
जावा.
चला मग आजीला खाऊ घालूया आपण केक.
चिपको आहे, चिपको हा.
काय आणू?
हे मलाही चालेल.
अरे देवा, हे तर जावायलाच खाऊ घालते.
मलाही
जावयाने सासूला खाऊ घालायला पाहिजे त्यांचा बर्थडे तर.
चालेल. नाही, असू दे.
नाही पण उलट करायचं नेहमीच. जाऊ दे, सोड.
सांड जावई राहू दे. सांडल सांडल.
तुम्ही जाऊ द्या.
हम्म.
सांडाले खाली वेस्ट. प्लेट घेऊन येईल का?
हा ते कागदाची आहे का?
नाही.
मग आता
व्हेरी गुड. विचारा जबरदस्ती झाली.
आता बघ नाही.
नंतर मोठ्या दाखवलं मग नाही हाताला बघू बघू मी आता होतो.
काय झालं? बोल बोल, काय झालं?
काय झालं?
त्या फुटल्यात मध्ये बघता तुला होतं ना.
हे बघ ना. इथं काय चालू आहे?
बघतो बघतो. बोल, बाबा कुठे गेला? बोल, बाबा कुठे गेला? ते हात हात हात. माझ्या मम्मीच्या फोटो. झोपला.
आई मग रात्री सांगतोय वाटतं आता.
नाही, मला वाटतं झोपेल आता.
का?
हा, म्हणजे खूप वेळ झाला मग. हम्म साडेतीनला उठले.
हो.
मग आता किती वाजले?
आम्ही आलो तेव्हा त्या दिवशी, काल आलो तेव्हा झोपलाच होता ना.
हा,
मग उठला असेल.
मग नुकताच झोपलेला ना.
तर रात्री खेळू लागला ना.
हम्म.